नाही आता आम्ही दम खात नाहीत कारण समाजाचं प्रगती आमच्यासाठी महत्त्वाची समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजेत हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे त्यामुळे आता आम्ही ठामच ठरवलं की आता वीसला मुंबईकडे निघायचं म्हणजे निघायचं मासाहेब जिजाऊंच्या दर्शनासाठी शिंदेखेडला आता निघणार आहे आमचं सर्वोच्च स्थान आहे आणि ते आशीर्वाद घेतल्याशिवाय एक दिवस जातो बळ आणि शक्ती मिळत नाही वर्षातून दर्शनाला मुंबई आंदोलनाच्या काही नियोजन झालेलं आहे आपण मार्ग ठरवलाय मुक्कामाचे राहिले होते तर आपल्या अहमदनगरचे बांधव आणि पुण्याचे बांधव आलेले थोडंसं आम्हाला पंधरा तारखेला डिक्लेअर करायचं ठरवलं आहे ना कारण ते सगळे व्यवस्था बघून आम्हाला जोड जोडणा करायची उगाचा थोडंफार लोक असल्यासारखा विषय नाही आहेत ओके दिले स्पॉट ही करून आणि तिथं पाण्याची व्यवस्था तलावाची व्यवस्था परत मोकळी जागा प्रचंड आहे का हजार पाचशे एकर असं हे सगळं लोकेशन जोडून आम्ही मुकामा टाकतो काही ठिकाणी कमी जागा आहे आम्हाला काही ठिकाणी जास्त आहे त्यामुळे लोकेशनमध्ये थोडं मागं पुढं व्हायला लागले त्याच्यामुळं पंधरा तारीख फिक्स केली की पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर मुक्काम कुठं कुठं हे ठेवायचं पंधरा तारखेला ठेवणार आहेत समाजासमोर आम्ही ते मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी या काळामध्ये तुम्हाला आता सरकारकडून तुमचा संवाद सुरूच आहे तुम्ही म्हणतात मात्र कुठं तोडगा असं वाटतंय का तुम्हाला नाही आता निघल नाही निघल ते अश्याच राहण्यापेक्षा आम्हीच तयारीला लागलो आता अशा किती दिवसाने काय असतं शेवटी समाजाच्या लेकराचं जर वाटोळं व्हायला लागलं ला ला ना आपण किती दिवस वेळ द्यायचा किती दिवस प्रामाणिकपणा दाखवायचा किती दिवस संयम आणि किती दिवस हे करायचे कारण आपण थोडा वेळ नाही दिला त्यांना या मायबाप गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकरासाठी आम्ही सात महिने वेळ दिला शेवटी आता आमच्याही नरड्याला आले की तुम्ही जाणून बुजूनच फसवणूक करताय आमची असं आम्हाला वाटायला लागलं की उद्या देतो परवा देतो त्यारवा देतो करून करून तुम्हाला साधा एक शब्द घालायचा जो कायद्यात बसतो आहे तो सुद्धा शब्द घालायला नाहीत तयार मानल्यानंतर ते पण नोंदी मिळालेल्या असून जर हे हाल असतील तर ज्यांना नसेल त्यांचे किती हाल असतील याच्या लक्षात यायला लागलं आम्हाला तर त्याच्यामुळं पोरांचे उद्या त्याला ॲडमिशन आहेत कुठं नऊ भरते आता अशा काही अनेक गोष्टी आहेत याच्यामध्ये पोरांचं वाटलं व्हायला लागलं आज उद्या आज उद्या करण्यात त्यामुळं नाही आता आम्ही दम खात नाहीत कारण समाजाचं प्रगती आमच्यासाठी महत्त्वाची समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजेत हे आमच्यासाठी महत्वाचं आहे त्यामुळे आता आम्ही ठामच ठरवलं की आता वीसला मुंबईकडे निघायचं म्हणजे निघायचं सरकार नेहमी सांगते की पाटलांना मुंबईला येण्याची आवश्यकता पडणार नाही तुमच्या आंदोलनाला ते म्हणत आहेत की मुंबईला येण्याची वेळ पडणार नाही पण आम्हाला वाटतं मुंबईला जायची वेळ येणार त्यामुळं आम्ही मराठी कामाला लागलेलो आहेत आम्ही रातपाटी एक करतो आहे आम्हीसुद्धा मराठा समाजाच्या दारादारी जाऊन आम्ही सांगतो आहे की जागे व्हा आणि मराठा जागा आहे आणि मराठा मुंबईकडे निघणारे जे मराठी मुंबईला जाणार आहेत आणि ज्या मातामाऊल्या गावाकडे राहणारे त्या वाट वाटं लावायलासुद्धा आम्हाला लाखाच्या संख्येला मराठवाड्याला येणार आहे लाखाच्या संख्येनं जे माणसं येणार नाही ते पण वाटं लावण्यासाठी येणार आहेत म्हणजे ते आमच्यातच आहेत कारण इकडे पाठीमागची सुद्धा आंदोलनाची भूमिका काही जणांना फार पाडायची काही ना मुंबईची पाडायची त्यामुळे जे जाणार आहेत मुंबईकडे ते तर जाणारच आहेत पण जे जाणार नाही आहेत ते सुद्धा वाटा लावायला आम्हाला एक दहा पंधरा किलोमीटर पर्यंत येणार आहे आंतरवाली ते गेवराई पर्यंत हे लावायला येणार ते एक दहा पंधरा किलोमीटर नाही त्याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही कधीच आजच नाही कधीच वाटलं नाही वाटण्याचं काय कारण लोकशाहीचा अधिकारी जो तर घेऊ शकतो पण जिथे जिथे तुम्ही सभा घेताय तिथे तिथे तशा सभा होतात त्यामुळे कुठेतरी डिवचण्याचा हा प्रयत्न आहे किंवा काउंटर कसं म्हणता येईल का नाही नाही उलट ते आमच्यासाठी चांगलं आहे आमचं समाधान आणखीन एक होत जिजाऊंच्या चेरणी जाणार आहे नाही नाही हे बघा सुप्रीम कोर्टातलं आरक्षण टिकणार आहे की एन टी वीजेंटीसारखं हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासूनच आम्ही कधीच ते आरक्षण नाकारलेलं नाही ते घेतलेलं सुद्धा टिकणार आहे का हा विषय हां राजेसाहेबांच्याबद्दलचं मी नाही बोलणार शेवटी मी त्या गादीला मानणारा पोरगा आहे त्याच्यामुळं त्यांच्या मताला मी काहीही म्हणणार नाही परंतु मी त्या गादीला प्रचंड मानतो त्यामुळं मी त्याबद्दल एक ब्र शब्दही नाही काढणार परंतु सरकारला स्पष्टीकरण सरकारकडून पाहिजे की ते आरक्षण टिकणार आहे का इंटी व्हिजिन कारण इंदिरा साहेमेंट सांगतं पन्नास टक्केच वर गेल्यावर टिकत नाही असं एवढं आता राजेसाहेबांचा आम्ही पहिल्यापासून आदर करतो करत राहणार आहे ए, एक पर्याय दिला होता टाकायला परवा झाली होती चर्चा त्याने लिहून पण नेली व्याख्या परंतु ते मला वाटतं हे असंच राहणार आहे याने लिहून नेलं त्याने लिहून नेलं ने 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 हे असंच राहील ते म्हणणार मुंबई याची वेळ नाही आम्हाला वाटतं मुंबईची वेळ येणार आहे त्यामुळे आम्ही आम्ही सज्ज पहिल्यापासूनच आज नाही आम्ही आशावर आता नाही जगत कारण आशेवरी दोन मग आशा केली आम्ही आशावादी होतो पण पण आता ते किती दिवस आशेवरती जगायचं हे पोराचं जर पूर्ण नुकसान व्हायला लागले तर आपण किती दिवस वाट बघणार एक एकटा घेऊन पोर होकायला लागलेत कोणाला ॲडमिशनला प्रॉब्लेम याय लागले कोणाला नोकऱ्याला प्रॉब्लेम यायला लागले सगळे संकट जोबाहे समाजाच्या पो पोराच्या पुढं म्हणजे संकटात दूर करायचं सोडून आपण किती दिवस त्यांना वेळ द्यायचा आता दिला की सात महिना आता किती द्यायचं आता मराठीने ठरवलं आहे घराघरातले मराठी मुंबईकडं वीस जानेवारी निघणारे आणि जे मराठी येणार आणि त्यांच्या मातामाऊला येणार नाही ते आम्हाला वाटा लावायला पंधरा किलोमीटरवर येणार आहे त्यामुळे आमची एकजूट आहे आणि ती कायम राहणार हा नाही चालू आहे पूर्ण नाही येणार कारण डागडू जे चालू आहेत कोणी ट्रॅक्टरला हिडिंग करताय कोणी ट्रकला करताय कोणी टँकरला ला करत आहे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याचं त्याचं काम सध्या सुरू आहे जे जे वाहन घ्यायचे त्या त्या वाहनाच्या पद्धतीनं लोकांचं काम आ, प्रचंड सुरू आहे फक्त आमच्याकडूनच माहिती घेतो तिथून माग सरकारच्या यंत्रणा यावर नाही माहितीच नाही तिला हा आम्ही आहे त्याकडे आम्हाला चिचलते तर ना आम सांगत आमच्याकडूनच माहिती घेते तुम्ही काय कोण कोण जाणार आहे तेच वर आहेत तुम्ही आम्हाला सत्तर वर्षे फसवलं आम्हाला उलशे तुम्हाला गाड्या बदलली कारण तुमचा आकडा मूळ पुरा मोडून टोटल तुमचं गणितच कोण मोडून जाणार आहे सगळं तीन करोड मुंबईजवळ गेल्या मुंबईत तीन करोड मराठा दिसणार तुम्हाला कारण इथून जरी कमी दिसला तरी मध्ये मध्ये गेल्यावर सगळे सहभागी होणार कारण तिकडची इकडं बोलायचे उलटी त्यामुळं हे सगळा प्रवाह तुम्ही पुण्याच्या पुढं गेले पनवेलजवळ गेले की तुम्ही बघा तीन करोडला कम्पर्यंत ना बदलून ठेवा